कलर बघ काय आलाय ना.
आता खा.
मस्त झाला.
हम्म.
खास आणि माझं मच्छर
मच्छर मच्छर चावत असते.
बदू इथंच जमला, अजून डोंगर चढायचा आहे.
माती चांगली ओलसर झाली हा.
अरे आमच्याकडे आज काय बनतंय? सुकट. रानात वर्षाने सुकटाचा जुगाड केला, सुकट आणले घरून. पाऊस धरलाय, जेवायचा, जेवून घ्या पटापट, निघूया थोडा टाइम काम करून. पाऊस धरलाय, पाऊस धरला जाम.
आता एकच राहिलाय.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे वर्षानंतर बोलायला लागला, आता एक वर्ष जास्त झाला. आम्ही चाललोय खेतुरपालवरती, कारण की आम्ही यायचो काही दिवस राहायचो आणि जायचो, तर तसा काही टाईम नाही मिळायचा की खेतुरपालला जाऊया. आपली झाडं लावलेली आहेत लॉकडाऊनच्या टायमाला, तर तिथली त्यातली काही झाडं आहेत ते आपली जगलीत का नाही जगलीत, काय आहे सिच्युएशन ते बघायचं आहे. आणि आई गावी जरी असली तरी तिकडे एकटं जाऊ शकत नाही, कारण खूप जंगल आहे तिकडे आणि सहसा तिकडे आता कोण शेती करत नाही, त्यामुळे कोण जाणार होत नाही, तर तिकडे एकटा माणूस जाऊ शकत नाही. तर आम्ही गावी आलो की सगळे एकत्रच जातो. तर यावेळेस प्रांजू साक्रीत आहे आणि आम्ही चाललो इकडे, वर्षा प्रज्ञा आहे, आई चाललो आहे असं. तर बऱ्याच दिवसानंतर बघूया आपली झाडं कशी आहेत ती. आणि जाताना आम्ही काही फणस पण घेऊन चाललो आहे.
हो, कारण झाड आपण झाडं लावली ती बघावं लागतात तिकडे, कारण आता आपले कितीतरी व्हिडिओ पण केल्यात आपण.
हां, बऱ्याच जणांना ते बघायचं पण असतं, हां
आता जातो तिकडे, त्या निमित्ताने व्हिडिओ पण होते आणि तिकडचं असं सगळा परिसर बघायला मिळतो.
परिसर बघायला मिळतो. तर कुदळ वगैरे घेतले, पार घेतले आणि एक थोडीशी जागा स्वच्छ करायला घेतली आणि प्रज्ञाने छत्री घेतली. प्रज्ञो प्रज्ञू गेलेला ना तिकडे लहान असताना एक, हां गेल्या वर्षी आपण जेवण केलेलं.
हम्म. गेले हो, मागे गेल्या वर्षीच नेलेलो तुला.
ह्या वेळेस पण बघूया काय भेटतं का तिकडे, करूया प्लॅन. मी काय कुदळ घेऊ काय?
मग घे तुला.
कुदळा घेतो.
पारा कुठे आहे मग?
काय खांद्यावर हातावर तुला काय
पारा घ्या.
त्याचा रेनकोट पण आहे.
मी काय बोलते, ही झाडं
चला
दे ह्याच्यावर टाकून.
ना माझ्या ह्याच्यावर टाका, होतात बसत असतील तर
आम्ही निघतोय घरून, वाजलेत साडे दहा, जायचं होतं दहा सा दहा वाजेपर्यंत, पण थोडा लेट झाला थोडा. तर चला जाऊया आपण तिकडे पोचूया.
ना.
खेतुरपालवरती जाणारा रस्ता आणि पाऊस पडतोय गावी सध्या, चार दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडतोय. आता पण वातावरण असं आहे ना की पाऊस लागणार आहे. बघा गावातून निघतानाचा सीन, तुम्हाला पण गावच्या काही आठवणी जागा झाल्या असतील. आणि आपलं घर आहे आणि इथून दिसणारा व्ह्यू बघा कसा आहे. वरती वरती जाऊन तसं आणखीन व्ह्यू मस्त दिसत जाईल.
हा,
बदू इथंच जमला, अजून डोंगर चढायचा आहे.
अजून लांब जायचं आहे.
आज आम्ही खेतुरपाल जायचा दिवस यासाठी निवडला आहे कारण की आज पाऊस म्हणजे कमी आहे, वातावरण आहे पण पाऊस नाही. काल दिवसभर पाऊस होता, परवा दिवसभर पाऊस होता, तीन दिवस कंटिन्यू दिवसभर पाऊस आहे. आता वरती पाणी झालं असेल ना कोटणीवरती चांगला,
झाला असेल आता टाकले का?
टाकळ्यांसाठीची जागा आहे. आणि पाऊस पडायच्या अगोदर आहे ना अशा वनस्पती जगतात बघा इकडे. हे का ह्याची भाजी केली जाते. हे का अशी वनस्पती आहेत ना ह्या, एरवी वर्षभर जमिनीखाली असतात, पण ह्या टायमाला पावसाच्या बरोबर पंधरा दिवस अगोदर अशा उगवतात.
करवंद पानारले असतील ना आता, की आहेत अजून? नाही पानारले आहेत बघा, इथं पण खूप झालेत, भरपूर आहेत. पावसाळ्यात इथं गुडगुडीत होतं पूर्ण.
सावकाश.
डमरूवाले
डमरू
बघू थांब, इथे सरपटी जागा असेल. हे इथे सरपटी जागा आहे, थांब. पक्ष्यांचा किलबिलाट आहे पूर्ण रस्त्याला. शांत आपण गेलो ना एकदम, तर हा अनुभव एकदम मस्त वाटतो. पक्ष्यांचा आवाज ऐकत ऐकत जायचं आपल्या शेतावर.
पाय खाली बघित जाय.
करवंद एवढे आले ना की विचारू नका, तुम्हाला दाखवतो किती आले. पूर्ण भरले, पूर्ण भरले, एवढे आले ना की विचारू नका, पूर्ण जाळी भरलेली आहे. इथे अळूचं झाड आहे, थोडंसं उशीर झाला आम्हाला यायला. अळू पिकून गेला आहे खाली बघा, पडलेत आहे, म्हणजे खाण्यायोग्य आहे तसा, पण असे पडलेत. असे पावसात प पडलेले अळू खायला थोडेसे भीती वाटते, पण असे बरेच आहेत. ही अळूची आठवण अशी आहे ना, आम्ही लहान असताना बाबांसोबत यायचो, आईसोबत शेतावर जाताना आमच्या इकडे हमखास आम्हाला अळू सापडायचे. प्रज्ञेवेळी वगैरे असो आम्ही प्रांजोळे, आमची जेव्हा आम्ही शेती करायचो, भात शेती, आणि हा अळू पाऊसभर पण असायचा, उशिरा यायचा. तर बाबा येताना दोन तीन तरी अळू आणायचे मला. आणि आम्ही तेव्हा शाळेतनं सुटल्या पाच वाजता शाळा सुटायची, सहा वाजता ते यायचे रानातनं, तेव्हा दोन तीन अळू खडले तरी किती भारी वाटायचं. म्हणजे काहीतरी रानातनं खाऊ आणला, काहीतरी आणायचे. तर ती आठवण आहे लहानपणीची. प्रत्येकाच्या अशा आठवणी असतात लहानपणीच्या, गावी केलेली मजा, ते अनुभवलेले दिवस, ते बालपण परत नाहीत. आपण आता मोठे होतो, आपली मुलं आपण शहरात वाढवतो, पण ते गेले दिवस पुन्हा आता नाही आपण जगू शकत. तर त्या गोष्टी मिस करतो, फक्त आठवू शकतो आपण. त्या ठिकाणावर गेला तर त्या दिवस आठवतात, तर तेव्हा किती भारी वाटतं, वेगळीच वेगळीच फिलिंग असते. तसं आहे इथे आल्यानंतर. एक टायमाला इकडून गुरं वगैरे जायची, आता काहीच नाही, माणसं पण जास्त दिसत नाही कुठे. वाघाची निशाणी इकडे, इथे वाघ येतो बघितल्या लोकांनी त्या परिसरात.
कालवा
पोचले गोठणीवर आणि इथून आमच्या गावचा नजारा दिसतो, भारी वाटतं. खाली गाव आहे पूर्ण, एवढा वरती आलो आपण. आणि आता इकडे ना ओढे सुरू झालेत, अजून खास पाणी नाही आलं पण सुरू झाले. हे बघा डवकर आहे, त्या डवकरात आंघोळ करायचो मी लहानपणी, म्हणजे नॅचरली कुंड बनलेत. गोठणी ही गोठणी सगळी परिसराला बोलतात गोठण.
कुठं आहे
काय बोलतात?
वतन?
गोठाण. गोठणीचा परिसर पूर्ण खाली गाव आहे. इथे आम्ही किती वेळा भाकरी खाल्ले बसून.
पाणी प्यायचं तर पिया, नाही तर सोडा.
हा पाणी ड्रम भरून घे इथं.
इथे पियाला
जाऊ
जाताना आंघोळ करा याच्यामध्ये,
आला आता पकडायचे.
काही कड काढा ना काही.
जॅकुझीमध्ये येतो आंघोळ करायला याच्यामध्ये.
हा
मग इथे आंघोळ करतात पोरं.
पण तू पाणी घे प्यायला, पाणी घे प्यायला.
तिकडे तर आई पाणी भरते ड्रममध्ये. परत मला आंघोळ करायची, पण त्याला म्हटलं जाताना आंघोळ करायचे. आणि पाणी शुद्ध थंडगार पाणी आणि वाहतं पाणी आहे, त्याच्यामुळे चांगलं एकदम गोडं पाणी, तर थंडगार मस्त वाटतं प्यायला. इथे आलो की मी दम खातो, कधी कधी नॉनस्टॉप जातो, जास्त काय जवळच आहे, लांब नाही.
आम्ही घेतला तर मच्छीडासा सोलायला अंगाला
कसा करतो कधी चला
रड्याचा
चला. निंगडीचं टाले कशाला घेताय?
ह्या डोंगी चावला तर सोलायला अंगाला कडू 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 आहे ना निंगड मच्छीसाठी.
डोंगील चावला तर म्हणजे मच्छरसाठी, मच्छीसाठी खतरनाक. पदू हे बघ डुकराने काय केलं नाही, फ्रेश पाय आहेत डुकरांचे.
काय
हे बघ मोठा डुकर आहे, सोलकीचा आहे. हे डुकरांचं काम आहे बघ, केवढा पाय बघ, हे पाय बघा, एक दोन तीन चार पाय आहेत आणि सुळ्याने काढले. हे बघ केवढा मोठा सुळा इकडे. मग आतमध्ये कंदमुळे काढतात ते. हे बघ पाऊस पडायला लागले कसे येतात. हे बघ, हे बघ कोण आहे ते. लिटी आलेली वाटते, उलागले.
आई बघ काय असे पडले का काय लिटी
काला गोला आला असेल, काला गोला आंबा आहे ना इकडं,
हम्म हम्म
ही ही लिटील नाही हा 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 बघ
खतरनाक गोड. हा डुक्कर दिसतोय रात्री. हे बघा, हे डुकराचे पाय आहेत, दोन तीन चार पाच, एकदम फ्रेश आहेत. हे बघा, हे बघा केवढा मोठा डुक्कर आहे, असं सरळ गेलाय वरती. इथून तो इथून गायब झाला, इथून कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी गेलाय. बघूया वरती दिसतात का पाय. हा वरती नाही आलाय, इथूनच तो गायब झालाय.
बघत होता
आलो शेताजवळ पदू आपण, आलो आपलं शेत.
अहो रस्ता चांगला तर सुट्टा सुट्टा केलाय, पहिले खूप जंगल होता.
हा हा मग गावसाई दोन गावसाई करावं लागतात.
अगोदर.
हम्म कुठे इथून?
मग
हा
वरतून
हो चल इकडं वर
हा वरतून
वरतून वरतून. फायनली फायनली आम्ही पोचतो आमच्या शेतावर.
काय लागून
आणि हा इथे गेट झाला पुरा वाकून यासारखा. पाडलास फणस.
काजू पडलं बाबू, फणस पडलं. घ्या घ्या.
पकड पदू.
अजून एक कुठे गेला?
हा बा इथे
अजून एक होता.
एक वर आहे, पकड.
गोडी म्हणजे लय गोडी आहेत.
लय गोड आहे ना आई? हम्म. ते टाकायला.
आपला कलम एकदा लावलेला पहिलाच मेला, दुसरा लावला परत गेल्या वर्षी, चांगला झालाय. पाणी भेटत नाही ना म्हणून त्यांना. हा काजू बघा, ह्याच्यावरती बिया झालेल्या, आईने काढल्या बियातल्या काही.
काजू झाला झाल्या होत्या का बिया
हम्म आणि हा एक कलम,
आतल्या ही कशी ही जाल ही
हम्म.
हा बघा आपला काजू लावलेला, मस्त झालाय.
मारून ही
त्याला जरा खाली पुरण टाकला पाहिजे.
त्याला कसं काय घाण काढून
हम्म ह
हा मस्त झाला आहे मोठा.
हा हो ती जाल मारा आहे तर ह्या खाली तर
हा मस्त मोठा झाला.
तो वाढला चांगला.
मारावा ह्या सगळा तो माया जाल ही त्याला
हा तो वरनं मारायला पाहिजे. हा बघा मस्त झालाय. हा त्याला मला वाटतं खाली चांगला बुंदा पण मस्त झाला, पण जाड झाला चांगला.
जाड झालाय
हा नाही मी मरणार आता.
हा हाय ना.
रत्नाने आणलाय घरून आंबा खायला, एकट्याने एक आंबा फिनिश केलाय. इथं जरा साफसफाई करायचं काम सुरू झालं आहे. आता आम्हाला इथं गिरोबाला आम्हाला द्यायचं देणं, त्याचा देणं असतो दरवर्षीचा, तो देऊया पहिला. आईने आणलाय गॉड फनगुनी, गॉड गॉड फनगुली बोलतात त्याला, गॉड फनगुली म्हणजे गोड फनगुली.
हे बघ बी बघ, हे बघ बिया बघ पडल्या दोन.
अरे काय बोलतेस?
हे बघ.
आई शपथ, मोठ्यातली बिया रे. आईला नशिबाने भेटले आपल्याला. काजू होऊन ते बिया पडल्या खाली. हे बघा मोठा काजूची बिया आहे बघ. होते बघ आपल्या काजू बिया झालेल्या.
भाजूया आपण नंतर. हे बघ
तिकडे पण आहेत. हा रे मस्त,
काजूच्या झाडाखाली आता का बघायला जाल ना भरपूर बिया भेटते ना आई.
भरपूर बिया असतील. आता हे जगून आहे ना, ह्याला पण कोंब आले असते, बाहेर पडले असते बी.
हा नंतर बघा ते गिअर येतात त्याचे हिरवे हिरवे.
म्हणजे आपल्याला ह्याचा फळ बघायला मिळालं रे, मोठा मोठी बी आहे.
रानातल्या इथल्या व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडतात आणि आवडीने बघता. दर टायमाला आम्ही येतो तर आम्हाला पण आवडतं इकडचे व्हिडिओ करायला, छान वाटतात.
बघा ह्याला बोलतात गॉड फनगुली. फनगुली म्हणजे हे कुरमुऱ्या आणि गॉड म्हणजे गोड, आणि त्याच्या साखर, ह्याच्यामध्ये हळद कुंकू पिंजर ना, आणि हे साखर गोड, हे देवाचं देणा.
साखर आहे, कणगुली हात हा हळद काळा जाल हो लाल कुंकू
इथे देऊया. तर इकडचं देवा, इकडे आमच्या झा झाडा माडावर लक्ष ठेव.
गवारी बाबा क्षेत्रपालची आया बायानो गवारी बाबा
कधी आम्ही आला तर काय चूक बोलायचं माफ करून घे, आणि कुठल्या प्रकारची इजा नको होती आम्हाला काय.
क्षेत्रपाल बाबाला सांग
क्षेत्रपाल बाबा तुझा हा रान आहे, सांभाळ कर,
आणि यांना जाना करू संभाल कर आणि
त्यांना जाना करू, सांभाळ कर.
सगळ्यांना सुखाची ठेव, म्हणजे जशी वरती सुखाची असेल तशी सुखरूप घरी ने.
हो घरी
हम्म
हां, आणि इकडे झाडांवरती लक्ष ठेव.
ये आणि इकडे झाडा माळावर लक्ष ठेव,
लक्ष ठेवा.
जे आम्ही मेहनत करतो इकडे झाडांसाठी, हां त्याचं फळ मिळू द्या बस.
तिला फल दे त्याचा चांगला.
माती लागले.
कांदा तुकडं उडव सगळं. भाऊ चप्पल घाल पायात.
बस ना, हा आंघोळ करा, देवाचे प्रसाद.
बस झाले बस.
हो.
एक वर्षाने आलं बरोबर. बुलबुल पक्षाचा घरटा होता याच्यामध्ये. आपल्या झाडामध्ये बुलबुल पक्षाचा घरटा आईने बघितलेला, अंडी होती त्यावेळेस. त्यातनं मग गेला उडून, ते पक्षीने उडवलं त्यांना, म्हणजे मोठी झाली त्यांचं कुटुंब गेला. आमचा हा जो कलम आहे, कलमाच्या बाजूला अशी ही बगवलीची मोठी जाळी आहे, तर ती मारावी लागते, कारण की हा कलम जगणार नाही. त्याच्यावरचे थेंब आहेत ना पाण्याचे, त्यांच्या पालवीवरती गळतात आणि ते पालवी तुटते, असं झालेलं दिसतं याच्यासमोर. त्याच्यामुळे ही याची वाढ थोडी खुंटलेली दिसते. आणि पुढे जाऊन पण असं सहारा पण आहे की उन्हाळ्याच्या टायमाला जी सावली मिळते आणि करपत नाही यांची पानं. आता ही काही पालवी आले चांगले, तर हे जरा झाडं जाळी मारूया, म्हणजे काय पावसात याच्यावरती थेंब नाही गळणार आणि पालवी चांगली येईल आणि वाढेल पण हे झाड.
इथे आग लावली होती.
हवा हवा पावसा ओरडतंय. हे दोन्ही पक्षी ओरडले म्हणजे पावसाची चाहूल, नवरंग आणि पावशा. मध्ये मध्ये नवरंग पण ओरडतोय, मध्ये मध्ये पावसा ओरडतोय.
ते की काढू हा
आमच्याकडे नवरंगला पावसाला बोलतात, पेरते वा पेरते वा असं तो बोलतोय.
माती काढायला काय आणलं आहे?
म्हणजे आम्ही आता इकडे ना बगवलीची ही जाळ जाळी आहे ना पूर्ण मारले आता, आणि इकडे जरा हे साईडला काढलेत, बऱ्यापैकी साफ करायला जागा मिळते, ते आम्ही केले आता. आणि इकडे वर्षाने तोपर्यंत पुरण घातलं आहे बघा. अजून आम्हाला जरा भरपूर माती घालायची आहे, कुजव्याची माती. आणि हे झाड चांगलं होईल आणि आता इथली पूर्ण मोकळी जागा झाल्यामुळे त्याला आता चांगला वाढ होईल. आणि इथे येताना आम्ही आणले फणस, तर याचा मी आता खड्डा खणला इथे.
फणस.
ह्याचा त्या वर्षा म्हटलं आपण लावूया आता.
हम्म. पाणी टाकते ना पहिला.
सगळ्यात पहिला सगळ्यात पहिलं पाणी घालूया आतमध्ये.
होता का?
हा फणस जगला पाहिजे. तिकडे मागे फणस लावलेला तो नाही जगला. हा इथे बांधात लावतोय, म्हणजे कोपऱ्यावर आमच्या हद्द आहे ना आमच्या जागेची, ते तर वाटण्या झाल्यात ना आमच्या सगळ्यांच्या.
रुजला तर रुजला. आता पाऊस
इथे यायला भेटत नाही ना, घराच्या जवळ असतं तर चांगले पाणी बिणी घालायला भेटलं असतं.
माती चांगली ओलसर झाली हा.
अरे ही सोंडे आहेत तिकडे कुठे होती तेव्हा काली माती आहे इथली, भाजवण करून दरवर्षी.
अच्छा इथे भाजायचं
इथं भारी लांबच्या लांब कुठे होती, पूर्ण कुठे दाडसा
हा डाळसा आहे हा.
पाहिजे ना.
साईडने. मग ह्या माती हे दगडा फिट बसली पाहिजे.
पावसात ना कशी मग टाकायला आता सलसलीची बरी आहे टाकायला.
हम्म हां तरतरी टाक एकदम.
तरतरी टाक त्याला म्हणजे मजबूती आहे.
आतापर्यंत केलेलं काम इकडे आम्ही बघा पुरण घातले, मस्त माती घेतले, चांगला झालं आहे. प्रज्ञाने पण आम्हाला हेल्प केले. हे बघा इथे पण पुरण घेतले, माती घेतले. इथे प्रज्ञाने खुरप्याने माती जमा करून थोडं थोडं घालते. कसं बघा, घालून दाखव कसं घालतो माती. जना पोपट ना, एक नंबर. चला आम्ही तिकडची झाडं बघून येतो. त्या साईडची झाडं किती झालीत, काय कशी झालीत ती.
हा कुणी
इथं लावलेला फणस आपण. हा बघ, अरे हा मोठा झालेला फणस, हा बघ केवढा झालेला.
कोणाच आहे?
अरे फणस आहे हा. हा बघ, वेलीने धरून त्याचा खराब झाला तो.
धरलं.
कलम जरा साफ करायला लागला बघ.
हा आपली जागा आहे,
मग ही पण ही नंतर आम्ही लावलेली, तू नव्हतीस तेव्हा.
ही जागा आपली आहे.
हम्म
मग इथे साफ करून इथे हे करू शकतो.
हो, अरे फणस मोठा झालेला तो, त्या वेलीने त्याला गुरपटवला नाही. आम्ही दोन तीन वर्षापूर्वी केलेली मेहनत ह्या चोंड्यातली. इथे हे कलम जगलेला, हा एक कलम जगला, तीन कलमं होती, त्यातली सगळी मेली हो. आपण मेला. पुराण बिराण केलेलं, खड्डे बिड्डे केले.
खल्लन केलं की काय केलं
काय माहिती ते गुरं बिरं येतात, गुरांनी खाल्लं की काय माहिती नाही, कारण की आमच्या इकडे येणं होत नाही. एक आमच्या गावातले गुरं असतात तिकडे येतात एक, एक दोघांचे.
आपण तिकडच्याच कलमाना बघतो, इकडे कुठे काय करतो?
हां, इकडे असं येणं नाही होत. इथला मोठा झालेला आपण दोन तीन वर्ष तरी होता हा, आपण गेला.
हो इथे होतं चांगला.
इकडचे काजू आहेत थोडे, हे बघा काजू राहिले थोडा हा बऱ्यापैकी. हा कलम गेल्या वर्षी लागला, हा जगला आहे हा बघ, हा कलम जगला मला वाटतं, हा जरा जगला व्यवस्थित. इथला काजू जगलाय. इकडे आपण काम करायचं, दोन दिवसाचं काम आहे रे, एका दिवसात नाही होणार. करवंद की काय आहेत, अरे करवंदच करवंद बघ किती आहेत, काळी काळी कुट्ट ही बघ भरले नुसती.
आईला
कधी खायची एवढी
बाबा एवढी करवंद बाबा
करवंद? गोड किती आहे, लय गोड आहे, साखरेसारखी गोड आहे.
आईला
अरे न्यायची कधी?
एक नंबर. रानातले भोजन, आमची रानातली पार्टी पण होते. इकडे तयारी करते मी आता. काय आणलंय बघा, सुकटं आणलेत ह्या वेळेला आणि त्याचा मस्त रस्सा बनवला आहे आणि भात घरातून भाकरी भाजून तर आणले मी. आणि नाही हां आम्ही हे आणले बघा, आमचा गॅस बाटला.
चूल पेटवायची गरज नाही, जुगाड केला आम्ही. गॅस, छोटासा गॅस, हँडी गॅस.
हां
आई आणि प्रज्ञू गेले पुढे. इथेच आम्ही पोहणे शिकलो. ही छोटी कोंड, या खाली मोठी कोंड, आणि यांची पेपेरी वाजवायची गंमत मस्त वाटते.
आम्ही गेल्या वर्षी इकडेच जेवण केलेलं, इथे चुले मांडलेले. आणि गावकी कधी असते ना, गावकीची मीटिंग साफसूफ करायला, तेव्हा इथे जेवण करतात. तुम्ही कधी पण या गावाला, पण मस्तच वाटतं. ह्या ठिकाणी आलो ना की जबरदस्त भारी वाटतं, कारण की हा परिसर आहे ना एक टायमाला खूप दाट झाडीने भरलेला होता. आता हे वादळात झाडं पडली आणि थोडासा कमी हा उजेडाचा भाग झाला होता, म्हणजे जास्त उजेड दिसतो. पूर्वी तर एकदम दाट झाडे होती. थंड पाणी आहे ना एकदम गारेगार. कसं वाटलं तुला इकडे येऊन?
मत्ता उनका जेवण बनवलं.
मत्ता ना? आपण गेल्या वर्षी ना, तेव्हा कोण कोण होता?
मी, अण्णा, बेबी, आजी.
हां, तेव्हा तू छोटा होता ना, तर प्रज्ञू छोटा होता. आता प्रज्ञू मोठा झाला. इथली झाडं माडा किती होती ना, हा एवढा मोठा झाड होता ना आंब्याचा, तो पडला. इथे पण काही झाडं होती, ती कोकमी वगैरे तुटल्या इथल्या.
I ये
Hello guys, hello guys, my name is Prajnesh Ratate, Bandhu मसालेवाले, जिब्बलवाले मंडीला, गोंधळ मांडीला. तुला गावाला किती मजा येते सांग मला.
बुलबुल.
आणि खेतुरपालावरती भरपूर मजा येते, घरी मजा येते. त्याला त्याचा फ्रेंड पांड्या राहिला घरी, म्हणून त्याला घरी जायचं होतं. हावड हावड पेपऱ्यांचं झाड
हम्म.
<laughs> कोण पक्षी काय ना धावायचं नाही, हळूहळू चल. रानामध्ये संसार मांडलास का काय? एक नंबर काम केलास एकदम.
अरे संसार संसार.
आम्ही गेलो शेतावर, आम्ही गेलो पाण्यावर, आणि इकडे भात शिजतोय तोपर्यंत. आमच्याकडे आज काय म्हणतंय, सुकट. रानात वर्षांनी सुकटाचं जुगाड केलं, सुकट आणले घरून, मांदे मांदेली आणि बगी, आणि हा इकडे आंबा एक रानामध्येच पडलेला, मला वर्षाने करून दिलाय.
बघी
करबोट्या आंब्याच्या मस्त. तर याच्यामध्ये मांदेली स्वच्छ धुवून घेतलीत, आंबा कापून घेतला, करबोटी, आणि हा गोडा मसाला आणला येताना घरून. फुल तयारी निशाण आले वर्षा.
फुल तयार.
ती काय म्हटली, आपण थोडा रानात अनुभव घेऊया, वर्षातून एकदा जातो आपण तिकडे, घरी जेवढं जेवण खातो.
मला आवडतं असं करायला, कारण अनुभव घ्यायचा असं.
करायलाच पाहिजे, मस्त वाटतं.
हां, मजा असते.
आणि आमचं जर ही जागा जर आमच्या गावाच्या जवळ असती ना, पूर्ण फुल फार्म हाऊसमध्ये कन्वर्ट केला असता आम्ही. आता ते लांब आहे म्हणून बघूया नेक्स्ट टाइम काहीतरी जागा भविष्यात होईल तेव्हा करू काहीतरी. हा, लसणाची फोडणी एक नंबर यार.
एखादा कालवून घेऊया, फोडणी मस्त होणार आहे.
हे असं हे अशी पद्धत गावची पद्धत आहे, जुनी पद्धत, अशीच घालायचं आम्ही जेवण.
हम्म
मस्त होतं जेवण.
म्हणजे वरून नाही टाकायचं सगळं, ह्याच्यामध्ये कालवून नंतर टाकायचं फोडणीला.
हम्म सगळं डायरेक्ट एकदाच टाकायचं. आणि मग
आता तर कांदा टाकतात, पहिले फक्त लसणाची फोडणी असायची, कांदा पण नसायचा तेव्हा.
फक्त लसणाची असायची पहिले, कांदा पण नाही घालायचा.
एक नंबर पण फोडणी होते. फोडणी हा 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 एक नंबर. सुकटांचा कालवण, आंबाट
आंबा घालून बनवला सुकटांचा कालवण.
आंबा घालून बनवलेला सुकटांचा कालवण. रानात केली आमच्या झाडांची कामं.
हम्म.
काम झालंय आणि काम झाल्यानंतर जेवायला एवढी भूक लागते ना, आणि वाजले अडीच. आम्ही सकाळी फक्त चहा पिऊन नाही गेलो, नाश्ता पण नाही केला घरून, त्यामुळे भूक भरपूर लागले. लवकर शिजतं जेवण याच्यावर. ए मीठ घातलंय का? आला टोप उतरला आता खाली, पत्रावड्या पडल्यात.
ते
कलर बघ काय आलाय ना.
आता खा.
मस्त झाला
अरे खा दे, खा.
हम्म.
काय आणि माझं मच्छर चव.
मच्छर मच्छर चावत असते.
झणझणीत.
आणि रानातला जेवण पण चांगला चवदार.
चांगलाच होतं ना.
हा
तो कसा पण खाल तरी त्याला चव नाही नाही होणार.
हो, घरी नाही तेवढा होणार, तेवढं रानातलं छान होतं. रानातल्या जेवणाला चव येते.
सुटकी सुकटीचा जेवण आहे आगे.
भात झाला इकडे गरम गरम. भाकऱ्या येताना घरून आणलेल्या
गेल्या वेळेला आपण अंड्याचा रस्सा बनवलेला
आणि इकडे सुकट पण करून आणलेली. या रानातलं वनभोजन करायला. या सगळ्या गोष्टी अनुभव घेणं गावाला, तर सगळ्या मेमरी राहतात गावावरून वरत शहरात गेल्यानंतर. हां इकडच्या रानाला देवाला वाड्या,
हो बा. रानात खा.
इकडच्या रानदेव.
खा.
चला आता या आपण सुरुवात करूया जेवायला.
जेवायला.
मस्त जेवण केलं नाही वर्षाने तयार, तर जेवूया. मध्ये मध्ये मच्छर चावतायत.
कसं वातावरण हा आबूट आबूट आहे ना
ढगाळ आहे ना पावसाचा.
आबूट आहे ना म्हणून.
अरे पाऊस पडला तीन दिवस म्हणून तो झाला चिनूट.
त्याच्यामुळे.
हम्म.
हम्म आबूट आबूट आहे ना त्या.
हम्म
वारा पण नाही सुटत.
आता मगाशी जरा होता.
मगाशी वारा सुटला होता, आता परत दमट वातावरण.
अरे खात ना.
<laughs> खादना खादनात जातोय तो. पाऊस धरलाय, जेवायचा, जेवून घ्या पटापट, निघूया थोडा टाइम काम करून.
संध्याकाळचा.
पाऊस धरलाय, पाऊस धरला जाम.
आता एकच राहिलाय,
चला वर्षात आम्ही फक्त हे एकदा करतो,
काजू मिस करेल.
हम्म.
डायरेक्ट आता पुढच्या वर्षी मध्ये फेरी मारणार, फक्त येऊन जाणार, जेवण वगैरे नाही होत, डायरेक्ट पुढच्या वर्षी. तर मस्त वाटलं जेवण, भाकरी भात खायचा आहे मस्त, कालवण मच्छीचं एकदम भारी, भातावरती
अजून भात खायचा आहे.
मच्छीचं सर्व ना.
मस्त कालवण टाकून.
हम्म. एक नंबर.
हा कोण आलाय?
तर चला आजची कामं झालेली आहेत. वाजलेत सव्वा पाच. आम्ही अकरा वाजता आलो, त्यानंतर काम सुरू झाले ते आता उशीर झाला मला इकडे.
त्याचा दात वाकडा झाला.
चला जाऊया.
चला दमलो आता.
संध्याकाळचं सव्वा पाच झाले, दमलो आहे आता, घरी जाऊया, चहा पिऊया मस्त गरम गरम.
चला. हम्म.
आणि आजचा दिवस संपला इकडे.
हा.
आजची कामं झाली खेतुरपालची. खेतुरपालचा आमचा एक एक फेरी होती ते झालं आहे.
आई ते उचला पाय त्याचा.
प्रज्ञो प्रज्ञो थोडा कंटाळला होता.
तू खाशील.
Bye bye,
Ganpati
Bye.
see you, take care, bye
See you. Take care.
तीन महिन्याने, तीन चार
bye.
Bye bye.
महिन्याने.
तीन महिन्यांनी भेटूया आता खेतुरपालवरती.
Bye.
Bye bye, see you.
Bye.
See.
भेटू लगेच लवकरच आपण खेतुरपालचा व्हिडिओ घेऊन next time.
Bye bye.